नमस्कार मित्रांनो, <clears throat> महाराष्ट्रात मागील वर्षी विधानसभा निवडणूक झाल्या, त्यात महायुतीला यश मिळाले तर महाविकास आघाडीला अपयश मिळाले. महाराष्ट्रात प्रामुख्याने दोन युत्या झाल्या, त्यात एक महाविकास आघाडी आणि एक महायुती. तसेच मनसे, वंचित असे भरपूर पक्ष वेगवेगळे लढत आहेत. महाराष्ट्रात यावर्षी महानगरपालिका निवडणूक होणार आहे आणि महाराष्ट्रात ही चर्चा आहे की ठाकरे बंधू या निवडणुकीत एकत्र लढणार आहेत. नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण असे नवनवीन व्हिडिओ रोज घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे दिवाळीनंतर महापालिका निवडणूक होणार आहे. त्यात प्रामुख्याने महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना होणार आहे. आपण बघत आहोत महायुती ही भक्कम स्थितीत दिसत आहे. तसेच महाविकास आघाडीचे अजून काही ठरत नाही. यातच ही चर्चा समोर येत आहे की अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येणार आहेत. हे दोन्ही गट एकत्र आले तर महायुतीला याचा भरपूर फायदा होणार आहे, तर महाविकास आघाडी अजून कमजोर होणार आहे. अशातच अजून एक चर्चा समोर येत आहे. ती चर्चा खरी व्हावी ही तमाम महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची इच्छा आहे. ती म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावेत. सध्या महाराष्ट्रात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे याविषयी भरपूर चर्चा आहे आणि हे ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राचे राजकारण पूर्ण बदलून जाईल. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्याची ही इच्छा आहे व युतीची घोषणा होण्याआधी दोन्ही कार्यकर्ते हे एकत्र येऊन छोटी आंदोलने करत आहेत. बॅनरवर दोन्ही ठाकरेचे फोटो एकत्र लावत आहेत. रेल रोको, रास्ता रोको असे आंदोलन करत आहेत. परंतु ही आंदोलन मोठ्या व्यासपीठावर होत नव्हते. पण मी आता तुम्हाला ही बातमी सांगणार आहे, हे ऐकून महाराष्ट्रातील जनता खुश होणार आहे. झाले असे की महाराष्ट्रात भाजप महायुती सरकारने हिंदी सक्ती शाळेत अभ्यासक्रमात केली आहे. त्याविरोधात दोन्ही ठाकरे सुरुवातीपासूनच आक्रमक होते. त्यांनी उघडपणे या विरोधात भूमिका मांडली होती. महाराष्ट्रातील पत्रकार व जनता यांनीसुद्धा याचा विरोध केला होता. तरीही महाराष्ट्र सरकारने जबरदस्ती हा निर्णय आणला होता. याचा विरोध raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी प्रेस घेऊन केला होता. आता या विरोधात प्रथम raj Thackeray यांनी पाच तारखेला आंदोलन जाहीर केले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सात तारखेला आंदोलन जाहीर केले. दोन दिवस दोन ठाकरे आंदोलन होणार होते. आता हे आंदोलन एकत्रच पाच तारखेला होणार आहे आणि या आंदोलनाचे निमित्त दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. नुकत्याच आज संजय राऊत यांनी सकाळी एक ट्विट करून याबद्दल माहिती दिलेली आहे. आपण बघूया संजय राऊत हे काय म्हणतात ट्विटमध्ये. तर संजय राऊत यांनी सांगितले आले आहे, there will be single and united march against compulsory Hindi in Maharashtra school. Thackeray is the brand. ते असे म्हणत आहे की दोन्ही ठाकरे हे ब्रँड आहेत आणि ते एकत्रच मोर्चा घेणार आहे. मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे यांनीही याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि ते म्हणत आहेत की हा आंदोलन महाराष्ट्राच्या राजकारण पूर्णपणे बदलून जाणार आहे. तर या या घोषणेनंतर मनसैनिक व शिवसैनिक दोघेही खुश आहे. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.